हे काही असलं ना तरी या जगात साधेपणा जिवंत आहे. त्याच साधेपणाची गोष्ट, मिझोरामच्या एका 6 वर्षीय मुलाचा फोटो सध्या social media वर चांगलाच व्हायरल झालाय आणि त्यावर चांगल्या सकारात्मक प्रतिक्रिया उमटल्यानंतर आता त्याच्या शाळेनं त्याचा गौरव केला. पाहूयात त्यावरचा हा खास रिपोर्ट.
मिझोरमच्या त्या लहानग्याच्या निरागसपणाचं कौतुक, अनाहूतपणे झालेली चूक सुधारण्याचा त्याचा भाबडा प्रयत्न. चिमुरड्याचं derek c lalchandhima असं नाव. डेरेकचा तवलहोह पुआन शाल देऊन गौरव. social media वर नेहमीच वाईट बातम्या किंवा केवळ वाईट फोटो, व्हिडिओज व्हायरल होतात असं मुळीच नाही. तर आजचा दिवस उजाडला तो एका व्हायरल झालेल्या फोटोनं. आणि हा फोटो हा हा म्हणता social media वर तुफान व्हायरल झाला आणि या फोटोतील त्या चिमुकल्याच्या निरागसतेचं भरभरून कौतुक होत आहे. या चिमुकल्याचा सन्मान त्याच्या शाळेनं केलाय. त्याला शाळेकडनं प्रशस्तीपत्र, शाल आणि गुलाब देऊन त्याचा सन्मान केलाय. या चिमुरड्याचं derek c lalchandhima असं नाव असून तो अवघ्या 6 वर्षांचा आहे. डेरेकला जी शाल देऊन गौरवण्यात आलं त्या शालीला तवलहोह पुआन असं म्हटलं जातं. त्याचं झालं असं की मिझोरममध्ये राहणारा हा 6 वर्षीय चिमुकला अंगणात खेळत होता. खेळता खेळता त्याच्या छोट्याशा सायकल खाली एक कोंबडीचं छोटंसं पिल्लू चुकून आलं आणि ते पिल्लू होतं शेजाऱ्याचं. आपल्या हातून काहीतरी मोठं अघटित घडलं या भावनेनं त्याला पछाडलं असावं आणि म्हणून तो त्या पिलाला घेऊन आपल्या घरी गेला आणि बाबांना त्याने घडलेला प्रसंग सांगितला. इतक्यावरच तो थांबला नाही, तर त्याने त्या पिलाला दवाखान्यात घेऊन जाण्यासाठी वडिलांकडे हट्ट धरला. मात्र त्याला काय ठाऊक की ते पिल्लू आधीच मृत पावलंय म्हणून. मग त्याच्या वडिलांनी त्याला तुझ्या हातून चूक झाली आहे ना, मग तूच ती सुधार असं म्हणून त्याला सल्ला दिला. मग त्या लहानग्यानं आपल्या पिगी बँकमधनं 10 रुपयांची नोट काढली आणि डॉक्टरांकडे जाऊ लागला. त्याचा हा निरागस क्षण त्याच्या वडिलांनी कॅमेऱ्यात कैद केला आणि अशा प्रकारे तो फोटो व्हायरल झाला. खरं तर चुका सगळ्यांकडनंच होतात, परंतु चुका झाल्यावर त्या दुरुस्त करणं सर्वांना जमत नाही. इथे आपण पाहू शकता त्याच्या एका हातात कोंबडीचं पिल्लू आहे, तर दुसऱ्या हातात त्याने आतापर्यंत साठवलेली 10 रुपयांची नोट धरली आहे. या लहानग्याच्या डोळ्यात ज्या भावना आहेत त्याच मुळात आपल्याला भावना विवश करणाऱ्या आहेत. त्याच्या दोन डोळ्यांमध्ये करुणा, कातरता, अपराधीपणा, दुःख हे सगळं दिसून येत आहे. अद्भुत असा निरागसपणा आहे.
facebookवर सांगा सेज नावाच्या एका व्यक्तीनं एक पोस्ट करून या मुलाची कथा सांगितली. त्याच्या पोस्टला 65,000 लोकांनी शेअर केलाय. त्यावर 88,000 लोकांच्या प्रतिक्रिया आल्या आहेत. त्यात अकेमी नावाच्या व्यक्तीनं असं म्हटलंय की या चिमुकल्याच्या हातनं हे पिल्लू मेलंय आणि त्याने त्याची चूक सुधारण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र त्याच्यातील हा शुद्ध भाव मरू नये. आपण पाहतो की रस्त्यावरील अपघातात कोणी एखाद्याला गाडीनं धडक देतो आणि रस्त्यावर त्याला मरणासन्न अवस्थेत सोडून निघून जातो. इतर वाटसरू सुद्धा बघून बाजूनं पुढे निघून जातात, परंतु कोणीही जखमींना मदत करत नाही. परंतु अशा वेळी कसं वागावं याची शिकवण हे मूल आपल्याला देतं. मात्र अशा शुद्ध व्यवहारी आणि स्वार्थी जगात या मिझोरमच्या चिमुकल्याचा फोटो माणुसकीची ओळख पटवून देणारा असाच आहे. Bureau report, TV9 Marathi.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.